जय जय रघुवीर समर्थ. या समासात समर्थ रामदास स्वामींनी मूर्ख कशाला म्हणावं, त्याची लक्षणं काय असतात हे अतिशय स्पष्ट आणि कठोर भाषेत सांगतात. मूर्ख म्हणजे केवळ अभ्यास न केलेला नव्हे, तर तो आत्मधर्म विसरतो, परधर्मात नाक खुपसतो, बोलण्यात प्रावीण्य दाखवतो, पण आचरण शून्य असतो, तो खरा मूर्ख. समर्थ म्हणतात, अशा व्यक्तीने जीवनाचे मूळ गमावले आहे. त्याला विवेक नाही, नीतिनियम नाही आणि त्यामुळे तो स्वतःच स्वतःला नाशाच्या वाटेवर नेतोय. आज आपण पाहणार आहोत सार्थ श्री दासबोध दशक दुसरा समास पहिला मूर्ख लक्षण. ह्यातील 20 श्लोक झालेले आहेत. आता आपण आज 21 श्लोक पासून समोर घेणार आहोत. 21व्या श्लोकात रामदास स्वामी बोलतात, एका एकी एक सरा, जाला विषयी निलाजिरा, मर्यादा सोडून सैरा, वर्ते तो एक मूर्ख. म्हणजेच काय, कामवासना भोगण्यापायी जो एकाएकी लाज मर्यादा सोडतो आणि अत्यंत बेलगाम वागू लागतो तो माणूस मूर्ख समजावा. समोर रामदास स्वामी पुढच्या श्लोकमध्ये बोलतात, औषध न घेणे असून वेथा, पथ्य न करी सर्वता, न मिळे आलिया पदार्था, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, विरोध टाळून प्रपंचात सुखी होण्याचे पुढील सामान्य नियम न पाळणारा तो मूर्ख. रोग असून जो औषध घेत नाही, मुळीच पथ्य करत नाही, जीवनात जे आपल्या वाट्यास येईल ते आवडून घेत नाही. पुढे रामदास स्वामी बोलतात, संगे विन विदेश करी, ओळखी विन संगधरी, उडी घाली महापुरी, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, जो सोबती वाचून परदेशी जातो, ओळखी वाचून सोबती जोडतो, महापुरात उडी घालतो. पुढे रामदास स्वामी बोलतात, आपणास जेथे मान, तेथे अखंड करी गमन, रक्षून नेने मानाभिमान, तो एक मूर्ख. जेथे मान मिळतो तेथे जो अकारण वारंवार जातो, मिळालेला मान सांभाळू शकत नाही, योग्य गोष्टींचा अभिमान धरत नाही. पुढे रामदास स्वामी बोलतात, सेवक ज्याला लक्ष्मीवंत, तयाचा होय अंकित, सर्व काळ जो दुश्चित, तो एक मूर्ख. विचारण करिता कारण, दंड करी अपराधे विन, स्वल्पासाठी जो कृपण, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, आपल्या पदराचा नोकर श्रीमंत झाला तरी तो त्याचा गुलाम बनतो. सदा सर्व काळ अस्थिर चित्त असतो. कारणांचा नीट शोध न घेता न करता अपराध नसून जो शिक्षा करतो, थोडक्या खर्चासाठी भारी कंजूषपणा करतो, असा तो मूर्ख. पुढच्या श्लोकात स्वामी बोलतात, देवलंड पितृलंड, शक्तिविन करी तोड, ज्याचे मुखी भंड उभंड, तो एक मूर्ख.
घरीच्यावरी खाय दाडा, बाहेरीन दीन बापुडा, ऐसा जो का वेडमुडा तो एक मूर्ख. याचा अर्थ असा, देवाची व वडील माणसाची जो पर्वा करत नाही, अशक्त असला तरी वाचाळपणा करतो, काही धरबंद न पाळता जो अश्लील शब्द सरास वापरतो, जो घरातील माणसांवर दात ओठ खातो पण बाहेर मात्र दीनपणे निर्मयाने वागतो, असा जो अज्ञानी व वेडा असतो तो माणूस मूर्ख समजावा. समोर रामदास स्वामी बोलतात, नीच यातसी सांगत, परांगणेसी एकांत, मार्गे जाये खात खात, तो एक मूर्ख. स्वये नेने परोपकार, उपकाराचा अनोपकार, करी थोडे बोल फार, तो एक मूर्ख. म्हणजेच काय तर कामवासनेबाबत ढिला, कृतघ्न, वाचाळ, दुष्टबुद्धी असणारा, डरपोक, निर्लज्ज, वथा अभिमान दुष्टपणे करणारा व मलिन राहणारा तो मूर्ख. जो हलक्या माणसाच्या संगतीत राहतो, दुसऱ्याच्या बायकोशी एकांत करतो, रस्त्याने खात खात जातो, आपण कोणावरही उपकार करत नाही, दुसऱ्यांचे उपकार केला तर त्याची फेड जो अपकारपणे करतो, करतो थोडे पण बोलतो फार. समोर रामदास स्वामी म्हणतात, तपीळ खादाड आळशी, कुच्छीळ कुटील मानसी, धारिष्ट्र नाही जयापासी, तो एक मूर्ख. विद्या वैभव ना धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच वाहे अभिमान, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, जो तापट, आळशी, खादाड, दुर्वर्तनी, कपटी आणि धारिष्ट्यशून्य असतो, विद्या, वैभव, धन, पराक्रम, सामर्थ्य किंवा मान यापैकी काही देखील जवळ नसून जो उगीच अभिमान मिरवतो, असा तो एक मूर्ख. लंडी लटिका लबाड, कुकर्मी कुटीळ निचाड, निर्दा जयाची वाड, तो एक मूर्ख. उंची जाऊन वस्त्र नेसे, चौबारा बाहेरी बसे, सर्व काळ नग्न दिसे, तो एक मूर्ख. म्हणजेच काय, उद्धट, खोटा, लबाड, दुराचारी, वाकड्या बुद्धीचा व बेशरम असून जो बेसुमार झोप घेतो, जो उंच जागी जाऊन वस्त्र नेसतो, चव्हाट्यावरच परसाकडे बसतो, सदा बहुतेक नग्नप्राय असतो किंवा फिरतो, ज्याचे दात, डोळे, नाक, हात, कपडे व पाय नेहमी अस्वच्छ असतात, असा तो एक मूर्ख. दंतचक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मलिन, तो एक मूर्ख.
वैधृती आणि व्यतिपात नाना कुमुहूर्ते जात, अपशकुने करी घात तो एक मूर्ख. क्रोधे अपमाने कुबुद्धी आपणास आपण वदी, जयास नाही दृढबुद्धी तो एक मूर्ख. म्हणजेच काय तर वैधृती आणि व्यतिपात असा वाईट मुहूर्तावर जो प्रवासाला निघतो, अपशकुनाने दुसऱ्यांचा घात करतो तो एक मूर्ख समजावा. चंचल बुद्धीचा, स्वार्थी, पैशाला सर्वस्व मानणारा, ईश्वराला विसरणारा, कामी, दुर्जन संगतीत राहणारा, निंद्य वस्तू अंगीकारणारा, 24 तास विनोद करणारा, रागाने स्वतःचे नुकसान करणारा तो एक मूर्ख. फार राग आला किंवा अपमान झाला जो दुर्बुद्धीने आत्महत्या करतो, जो बुद्धीचे अस्थिर असतो तो एक मूर्ख. जीवलगास परमखेदी, सुखाचा शब्द तोही निधी, नीच जनास वंदी तो एक मूर्ख. आपणास राखे परोपरी, शरणागतास अव्हेरी, लक्ष्मीचा भरवसा धरी तो एक मूर्ख. पुत्र कळत्र आणि दारा, इतुकाची मानुनी थारा, विसरून गेला ईश्वरा तो एक मूर्ख. म्हणजेच काय, जिवलग माणसांना जो अति दुःख देतो, त्यांच्याशी कधी गोड शब्दही बोलत नाही, नीच माणसांपुढे मात्र जो अगदी नमून असतो, जो स्वतःला नाना प्रकारे सांभाळतो, कोणी आश्रयाला आला तरी त्यास दूर लोटतो, संपत्ती टिकेल या भरवशावर राहतो, मुलगा, कुटुंब, बायको हाच आपला आधार समजून जो ईश्वराला विसरून जातो तो एक मूर्ख असा समजावा. नमस्कार भाविकांनो, आज मूर्ख लक्षण दशक दुसरा समास पहिला मधील आपण 20 ते 40 श्लोक पाहिलो मराठी अर्थसहित. समास अजून संपला नाही, समास अजून बाकी आहे. समासातील पुढचे श्लोक आणि अर्थ ऐकायचे असतील आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच वेळेला. जय जय रघुवीर समर्थ.